नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक रोहित नाईक. पत्रिकेतला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो ग्रह समजला जातो तो म्हणजे रवी. कारण रवी आणि चंद्र हे दोन ल्युमिनरीज आहेत, ते ग्रह नाही आहेत. आणि रवीचा हा अनन्यसाधारण असं आपल्यावरती परिणाम होतो किंवा त्याचा अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. का तर रवी हा आपल्या आत्म्याचा कारक आहे किंवा आपल्या व्यक्तित्वाचा कारक आहे असं समजलं जातं पूर्वजांच्यापासून. तर रवी जर आपल्या पत्रिकेत खराब असेल मित्रांनो, तर नॉर्मली आपल्याला स्किनच्या रिलेटेड काही डिझिजेस किंवा आजार, डोळ्याचे आजार किंवा समजा आपल्या हृदयाचे ठोके किंवा कमी जास्त होतात किंवा हार्ट रिलेटेड काही इश्यू ते आपल्या रवीच्या कमकुवतपणामुळे आपल्याला जाणवतात. तुमच्या पत्रिकेत जर रवी वीक असेल तर नॉर्मली तुम्ही वडिलांना कधी अपशब्द वापरू नये, वडिलांची रिस्पेक्ट केली पाहिजे किंवा त्यांना आदर दिला पाहिजे. रवी हा वडिलांचा कारक असतो मित्रांनो. रवीमुळे आपल्या जीवनात खरं तरी सगळ्या गोष्टी आपल्याला समृद्धी किंवा किंवा प्रसिद्धी किंवा आपल्याला प्रतिष्ठा जी आहे ती रवीकडून मिळत असते. त्यामुळे रवी जर तुम्हाला खुश ठेवायचा असेल तर तुम्हाला रवीची पूजा अर्चना केली पाहिजे आणि वडिलांचा आदर केला पाहिजे किंवा वडीलधारी माणसं आहेत त्यांचा सगळ्यांचा आदर केला पाहिजे.